नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली कारली. तर आता ही मी अर्धा किलो कारले घेऊन आलेले आहे मार्केटमधून आणि हे बघू शकता किती छान कारले आहेत, एकदम असे छोटे छोटे. हे भरली कारली बनवायची ना तर अशी कारली घेऊन यायची मार्केटमधून, म्हणजे भरायला पण एकदम सोपे जातात आणि दिसायला पण छान आणि चवीला पण हे जास्ती कडू नसतात. ठीक आहे, आता हे जे कारले आहेत ना तर याचा आपण दोन्ही बाजूनी शेपटी काढून घेऊया. हे बघा, या याचे शेपटी म्हणजे याचे जे देठ आहेत ना, हे बघा हे असे, हे सगळे काढून घेऊया. आता हे सगळे काढून झालेत, बघू शकता तुम्ही. आता याला आपण मध्ये ना चीर देऊया. हे बघा अशी, हे हा वरचा पाट आहे ना, हा आम्ही काढत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हा सगळा काढून घेऊ शकता असा वरून खरबडून, पण आम्ही काढत नाही कारण याचं सगळं जे पौष्टिक असतं ना ते त्याच्यातच असतं आणि ते निघून जातं मग. ठीक आहे, तर आता याला मी मधून अशी चीर दिली आहे, हे बघा अशी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत ही भरलं कारलं मी तुम्हाला दाखवणार आहे. खायला पण अप्रतिम लागतं आणि टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये पटकन होतं. हे बघा, त्या कारल्याला मी पूर्ण चिरा देऊन घेतलेल्या आहेत अशा. हे बघा अशा प्रकारे मी सगळ्या चिरा दिल्या. बघू शकता दोन भाग केलेले त्या कारल्याचे असे. हे बघा अशा. आता याच्यामध्ये ज्या बिया आहेत ना, हे एकदम कवळ्या आहेत, अशा जाड किंवा एकदम अशा जाड नाही, जून नाहीत, एकदम कवळ्या आहेत. हे बघा बघू शकता काढल्यात. तर ह्या बिया सुद्धा आम्ही काढत नाही. जर एकदम जाड आणि अशा लाल असतील ना तर त्या बिया आम्ही काढून टाकतो. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढून घ्या. ठीक आहे, आणि याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आता मी इथे कुकर ठेवलाय आणि कुकरमध्ये पाणी सुद्धा तापायला ठेवलंय. आता आपण याला वाफवून घेऊया. हे बघा इथे मी पाणी ठेवलंय जेणेकरून ते, ते कारली पाण्यामध्ये टाकायची नाही तसं बॉईल व्हायला किंवा वाफ काढायला. मी खाली एक रिंग ठेवले आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवली, त्याच्यावरती कारले ठेवले. आता हे कारले ना आपण वाफवून घेऊया. ठीक आहे, तर ही शिट्टी मी काढणार आहे किंवा एक शिट्टी देऊ शकता, एक शिट्टी देऊन आपण काढून घ्यायचे. ठीक आहे, एक शिट्टी झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूया. फक्त एक शिट्टी द्यायची आणि कुकर थंड झाला की आपण कारले काढून घेणार आहोत. आता कारले आपलं थंड होईपर्यंत आपण कारल्याचा भर कारल्यामध्ये भरण्याचा मसाला करून घेऊया. तर मसाला करण्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे चांगले भाजून घेऊया खरपूस.
शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. एका वेळेला लागेल एवढाच मसाला मी करून घेते, आता जे कारल्याला पाहिजे तेवढा. आता आपले शेंगदाणे हे बघा, याला शेंगदाण्यावर असे डाग डाग आलेत, म्हणजे याचा अर्थ आपले शेंगदाणे भाजले आहेत. तर गॅस मी स्लो ठेवलाय, म्हणजे आता गॅस स्लो केलाय. आणि याच्यामध्येच आपण मी हे सुकं खोबरं टाकते, थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकते, अर्धा चमचा बडीशोप टाकते आणि अर्धा चमचा तीळ. आता हे पण सगळं भाजून घ्यायचंय. तर आपण गॅस बंद करूया. कढई आपली गरम आहे, त्याच्यातच हे भाजलं जाईल मस्त, नाहीतर नाहीतर मग जळण्याची शक्यता आहे. आता हे मस्त भाजले, हे बघू शकता. आपले तिळाचा असा चुरचूर असा आवाज येतोय, म्हणजे आपले तीळ, खोबरं, शेंगदाणे हे सगळं भाजले. आता याला ना आपण थंड करून घेऊया. हे बघा मस्त भाजले. आता याला मी काढून घेते आणि थंड करून घेते. थंड करण्यासाठी आपण ठेवला मसाला हा थंड झालाय. आता आपण या मिक्सरमध्ये काढून घेऊया सगळा. आता याच्यामध्येच लाल तिखट एक चमचा टाकूया. हे सगळंच टाकते मी, मोठा एक चमचा आहे, हा बघू शकता तुम्ही. आता आपण हे लसूण टाकूया, चार पाच पाकळ्या आहेत. थोडासा कढीपत्ता टाकूया, हे बघा कढीपत्ता पण टाकते मी. आणि चिंच आहे ही पण टाकूया, थोडीशी चिंच आहे आणि कोथिंबीर. ठीक आहे, आता याला सगळं आपण फिरवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपला मसाला, हा बघा आपला मसाला कसा झालाय. एकदम असं बारीक फाईन पावडर नाही करायची, असा थोडा मिडियमच ठेवायचा जाडसर, म्हणजे असं शेंगदाण्यात भरला ना खायला मस्त मजा येते. ठीक आहे, आता आपण हा मसाला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. प्लेटमध्ये काढून घेते, सगळं नाही लागणार, थोडासा घेते, लागला तो.
हा बघा, हा सगळा मसाला मी काढून घेतला. आता याच्या चवीनुसार मीठ घालूया. अंदाजे घातले मी अर्धा चमचा आहे. ठीक आहे. आणि थोडंसं बघू शकता हा चमचा आहे, थोडंसं तेल टाकते जेणेकरून ना हा मसाला असा वेगळा होऊ नये. झालाय. आणि बघू शकता आपले कारले सुद्धा हे बघा छान शिजले ते एकदम. मी हातानेच दाखवते बघा, मस्त शिजलेत. आता हे मी कुकरमधून काढून घेते. एक शिट्टी दिली मी छोट्या कुकरमध्ये. आणि पाव पाणी की कारल्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे खालचं, खाली पाणी पण बघा किती आहे ते. ठीक आहे, तरी पण अजून हे थंड नाही झाले. आता याच्या जर बिया काढायच्या असतील ना, जे आपण तेल टाकून घेतलेले ना, आता हा सगळा मसाला असा मिक्स करायचा. किती छान दिसतोय बघा. ठीक आहे, आता हे कारले आपले थोडेसे अजून गरम वाफच निघते. तर जे आपण चीर पाडून घेतलेली ना, ही बघा, तर याच्यामध्ये ह्या बिया आहेत. मग अशी आपल्याला तो वेळ नसतो ना, मग ह्या बिया अशा सहज निघतात शिजल्या आपले, तेवढा वेळ आपला वाचतो. हे बघा सहज एकदम. तर तसं व्हायला ह्या एकदम कवळ्या बिया आहेत, आम्ही काढत नाही ह्या कवळ्या बिया, पण तुम्हाला दाखवण्यासाठी बघा सहज निघाले. आता याच्यात काहीच नाही. तर असा आपला वेळ पण वाचतो त्या काढण्यापेक्षा. शिजल्या का त्या पटकन निघतात, काढण्याची अशी एका मिनिटातच निघतात. हे बघा असं पटकन काढून घेऊ शकतो. ठीक आहे, अशा कवळ्या बिया त्या काढत नाही, आता मी काढत नाही, फक्त तुम्हाला जर काढायचे असेल तर तुम्ही काढा. बघा हे बघा, हे अशा सुरीने किंवा हाताने अजून हे गरमच आहे, थंड नाही झालेलं. ठीक आहे, तर ह्या बिया मी काढणार नाही, बाकीच्या अशाच ठेवणार आहे. तर हा जो मसाला आहे ना तो आता आपण ह्या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा काय ना, हा असा घट्ट आपल्या हाताने असा भरायचा आहे पूर्ण. हे बघा असं हे कारलं एकदम छान लागतं खायला आणि टिकण्यासाठी पण हे आठ दिवस सहज टिकतं बिना फ्रीजशिवाय. फ्रीजमध्ये ठेवाल तर आठ दहा दिवस पण टिकू शकतं, पण असं बिना फ्रीजचं सुद्धा तुम्ही बाहेर एखाद्या पॅक डब्यात ठेवलं ना तर हे आठ दिवस एकदम छान राहतं कारलं. आणि चवीला पण जेवढं मुरेल ना तेवढं छान लागतं चवीला सुद्धा. तर अशा प्रकारे सगळा भरून घ्यायचा आहे मसाला. हा बघा याच्यात बिया तशाच आहेत. हे बघा, हे बघा, ह्या जास्त अशा मोठ्या असतील ना तर काढायच्या, हा, पण ज्या कवळ्या असतात ना त्या नाही काढायच्या.
आता याच्यात कवळ्या बिया आहेत एकदम, बघू शकता. तर हे मी काढणार नाही, ह्या याच्यातच भरणार आहे मसाला. कारले एकदम औषधी गुणकारी आहे, म्हणून याच्यात जर लाल अशा मोठ्या मोठ्या जाड बिया असतील ना तर काढायच्या, कवळ्या बिया नाही काढायच्या. आणि हे कारलं भरलेलं ना अशा प्रकारे केलं ना की एवढं कडू पण नाही लागत, कारण हे कवळे कारले एकदम जाड नाही घ्यायचे बघून, भरण्यासाठी मोठी कारले नाही घ्यायची. आता याच्यात बघा जाड बिया आहेत तर त्या मी काढून घेते. हे बघा, हे बघा जाड ज्या बिया आहेत त्या मी सगळ्या काढून घेतल्या आणि ज्या कवळ्या बिया आहेत त्या ठेवलेल्या आहेत. मी काढल्या म्हणून तुम्ही पण ठेवा असं नाही, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढून टाकू शकता. ठीक आहे. हे बघा हे कारलं ना एकदम एवढं अप्रतिम लागतं खायला. हे बघा आता याच्यात कवळ्या बिया आहेत त्या मी नाही काढणार आहे, त्याच्यातच अशा ठेवणार. याच्यात जाड आहे, अशा बघायच्या आणि मग त्या बिया एवढ्या कडू लागत नाही. कारल्याबरोबर छान अशा तळल्या ना तेलामध्ये का कुरकुरीत एक वे आगळी वेगळी मस्त चव येते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. बिया तशा ठेवा, पण जाड असतील त्या ठेवू नका, पातळ असतील ते ठेवा. हे बघा आता हा सगळा आपला मसाला भरून झालाय. मस्त आपण दाबून दाबून मसाला भरलाय, चंगुसे केली नाही मसाला भरण्यात दोन्ही हाताने. हा मसाला तुम्ही दोडक्यामध्ये, भेंडीमध्ये, कुठल्याही भरवा जो करायचा असेल ना पडवळमध्ये घालू शकता आणि एकदम छान सुक्या भाज्या अशा भरलेल्या करू शकता. तर इथे मी तेल गरम करा कढई ठेवली आहे गॅसवर. आता याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकते, दोन चमचे. हे बघ, हे दोन चमचे पुरेसं होईल तेल. गॅस थोडा फास्ट करूया. आणि हे जे दाबून दाबून मसाला भरलेला आहे ना हे कारले याच्यात सोडून देऊया. हे शिजलेले कारले आहेत. आता मस्त आपल्याला चटपटी त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचंय. याच्यावरून थोडासा जर चाट मसाला पण असेल ना तर चाट मसाला पण टाका टाकू शकता. पण मी चिंच टाकली म्हणून चाट मसाल्याची गरज नाही किंवा आमचूर पावडरची पण गरज नाही. जर चिंच नसेल तर चाट मसाला आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. तसं हे कारले आपण सगळे लावून घेतले.
आता आपण गॅस थोडा मिडियम करूया, बारीक मिडियम केलाय. आणि हे कारल्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं ठेवून देऊया. आता बघूया आपली कारली झालीत का, पाच सहा मिनिटं झालेली आहेत. आणि हे आपले कारले आहेत बघ किती मस्त आहेत. आता आपण याला उलटे करून घेऊया. हे बघा, एकदम सहज उलटे करून झालेत ते. आणि जो आता राहिलेला जो मसाला होता ना तो पण मी याच्यात टाकणार आहे. आणि थोडीशी हळद, मी हळद टाकली नव्हती भरताना, आता वरून मी थोडीशी हळद टाकते. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे कारले तुटत पण नाही, फक्त एक मोठं कारलं हे कापताना तुटले. बाकी हे छोटे छोटे कारले ना असे हलवले तरी असे फारसे तुकडे होत नाही त्याचे, खूप छान दिसतात. आणि म्हणून असेच कारले घ्यायचे छोटे छोटे. आणि चवीला पण हे जास्त कडवे नसतात. मोठे जाड कारले घेतले ना ते जून असतात, त्याच्यात बिया निवार झालेल्या असतात आणि म्हणून ते कारले जास्ती कडक लागतात. ठीक आहे, आता तुम्हाला जर आवडत असेल ना तुम्ही याच्यात थोडासा गूळ पण टाकू शकता, तर अजून कारले चटपटीत होतात. पण आमच्या मुलांना गूळ गोड असं आवडत नाही म्हणून मी टाकलेलं नाही. आता याची आपण अजून एक पाच मिनिटं वाफ काढून घेऊया, झाकण ठेवू. चला तर बघूया, आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता आपले कारले किती मस्त खमखमीत असे फ्राय झालेले आहेत. हे बघा किती छान झाले ते एकदम. त्याचा मसाला पण छान असा भाजला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण हे कारले काढून घेऊया. हे मस्त आणि दिसतंय पण छान, मस्त झालेलं आहे. आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. अप्रतिम कारलं झालेले, मी कधी खाईल मला असं झाले, एकदम मस्त आहे. जर तुम्हाला माझी कारले करण्याची पद्धत आहे, कारले ना कडू लागत नाही पहिले गोष्ट. आणि हे जेवढे ठेवाल ना तीन चार दिवस तर अजून छान मुरतात हे आणि अजून अप्रतिम छान लागतात असे की जेवढे मुरल ना तशी याची भाजी हे का भरलेले कारले छान लागतात आणि बिना फ्रीजशिवाय पण राहतात. कुठं प्रवासात वगैरे चाललं असेल तरी पण हे छान हे कारले आणि मस्त बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती जे काय त्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे जर मी कारले हे भरून केलेत, जर तुम्हाला भरलेले कारल्याची माझी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.